एकादशी आणि दुप्पट खाशी अशी आपल्याकडे एक जुनी म्हण आहे आणि या म्हणीप्रमाणेच एकादशीच्या उपवासाला आपल्याकडे तऱ्हेतऱ्हेचे खाद्यप्रकार बनवण्याचीही एक अलिखित परंपराच आहे. याच परंपरेला साजेसा असा एक पारंपरिक उपवासाचा खाद्यप्रकार आज आपणही बनवणार आहोत, वरीचा सांजा. वरीचा सांजा बनवण्यासाठी आपल्याला लागेल 1 वाटी वरी, अर्धी वाटी साखर, 2 लवंगा, अर्धा चमचा वेलची पूड, 4 चमचे साजूक तूप आणि आवडीनुसार सुका मेवा. सर्वप्रथम वरीचे तांदूळ स्वच्छ धुवून निथळून घ्या. मग पॅनमध्ये तूप तापवा व त्यात लवंगा घाला. लवंगा छान फुगल्या की मग त्यात धुवून निथळत ठेवलेले वरीचे तांदूळ घाला व तुपावर साधारणतः 4 ते 5 मिनिटं परता. तुपावर परतल्यानंतर यात 2 वाट्या गरम पाणी घाला व झाकण लावून वरी शिजवून घ्या. लक्षात ठेवा की वरीच्या प्रमाणाच्या दुपटीने यात पाणी घालायचं आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर वरी शिजून फुगून वर आलेली दिसेल. मग यात साखर, सुकामेवा आणि वेलची पूड घाला व आणखीन 2 मिनिटं याची एक वाफ काढून घ्या. 2 मिनिटांनंतर साखर वितळली व sheera छान जमून आलेला दिसला की समजा तयार झाला वरीचा सांजा.